नमस्कार. लाडकी बहिण योजना आता पुन्हा एकदा चालू होत आहे. येत्या पाच तारखेला मंत्रिमंडळाची सर्व शपथविधीचा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच लाडकी बहीण योजनेला सुरुवात नव्याने होत आहे. तर ज्यांना अजिबातच एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांनी, अशा भगिनींनी आपले सर्व कागदपत्र तयार करून ठेवावेत. आपण या व्हिडिओमध्ये फक्त लाडकी बहिण योजना या अंतर्गत मिळणारे पैसे हे किती तारखेला मिळण्याची शक्यता आहे व ज्यांना पैसे अजिबातच मिळालेले नाहीत त्यांना पैसे कधी मिळू शकतात याविषयीच आपण येथे बोलणार आहोत. या व्यतिरिक्त या व्हिडिओमध्ये दुसरे काही एक आपण सांगणार नाही. तर सर्वात प्रथम पहा की सगळीकडे अफवा पसरवल्या जात आहेत की काही ठराविक बँक खातेमध्येच हे पैसे येणार आहेत, तर असे नाही. हे पैसे सर्वच बँकेच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि याचा निर्णय हा पाच तारखेच्या नंतरच लागणार आहे. मध्ये पाच तारखेला सर्व मंत्रिपदांचे वाटप होणार आहे. त्यामध्ये बी जे पी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी या तीन पक्षादरम्यान सर्व खाते वाटप होऊन त्या दरम्यान लगेचच पाच तारखेला शपथविधी होणार आहे मंत्र्यांचा. त्यामध्ये मुख्यमंत्री बी जे पीचे असणार आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री व इतर खाती त्यांच्याकडे असणार आहेत. आणि पाच तारखेलाच म्हणजे याच दिवशी अर्थसंकल्पसुद्धा सादर होण्याची शक्यता आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहिण योजना ही पुन्हा सुरू करण्यात येईल आणि निधी उपलब्ध होणार आहे या अर्थसंकल्पात आणि तेथूनच लाडकी बहिण योजना ही पुन्हा चालू होणार आहे. सुरुवातीला आपणास फक्त पंधराशे रुपयेच प्रतिमहा मिळणार आहेत. यामध्ये पाच तारखेच्या नंतर नव्याने फॉर्म भरण्याची तारीख जाहीर करण्यात येईल. त्यासाठी आपण आवश्यक ते कागदपत्र आधीच तयार ठेवावीत. तर ती कोणकोणती कागदपत्रे आपणास ठेवणे आवश्यक आहे ते पाहूया थोडक्यात. आवश्यक कागदपत्रे आहेत अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र नसल्यास पाच वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यामधून एक कोणते तरी एक कागदपत्र आपणास आवश्यक आहे.
तर दुसरे आहे उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक बरोबर अर्जदाराचा फोटो आणि महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिनिवास प्रमाणपत्र, अन्यथा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, ते नसल्यास मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, एवढे स सर्व कागदपत्र आपण रेडी तयार ठेवायचे आहेत. हे सर्व कागदपत्र जर आपणास ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज भरावा, त्याबरोबर आपणास भरून देण्यास मदत करतील. त्यानंतर शहरी भागातील महिलांनी त्यांचा वार्ड अधिकाऱ्याकडे अर्ज करावा. अधिकारी आपणास बरोबर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून देतील हे शंभर टक्के आणि नव्याने अर्ज भरण्यात येणार आहेत पाच तारखेनंतर. ज्या कोणा महिलांना जर अजिबातच पैसे मिळालेले नसतील तर आपणास ही एक चांगली संधी आहे आणि पुन्हा नव्याने फॉर्म भरून आपणास पैसे हे मिळणार आहेत, हप्ता मिळणार आहे. आपणास पंधराशे रुपये जो काही महिन्याचा हप्ता आहे तो मिळणारच आहे. परंतु आपल्या मनामध्ये एक शंका असणार की एकवीसशे रुपये हे कोणत्या महिन्यापासून चालू होणार आहेत, यावर कधी चर्चा होणार आहे. तर यामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की एकवीसशे रुपयाचा हप्ता हा एकवीस एप्रिल नंतरच आपणास मिळू शकतो. यामध्ये आहे पाच तारखेला सर्व मंत्र्यांचे शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्या दरम्यान लगेचच अर्थसंकल्पही सादर करण्यात येणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेला किती निधी आहे आणि पहिल्यापेक्षा किती जास्त आहे किंवा त्यापेक्षा किती कमी आहे हा निर्णय घेण्यात येईल आणि त्या आधारावरच हे जाहीर करण्यात येईल की एकवीसशे रुपयाचा हप्ता हा कोणत्या महिन्यापासून आपणास मिळेल. तर सध्या तरी सूत्रांच्या माहितीनुसार एकवीस एप्रिल नंतरच एकवीसशे रुपयाचा लाडकी बहीण योजना या योजनेचा हप्ता हा चालू होणार आहे. या अगोदर आपणास पंधराशे रुपये जो काही सध्या हप्ता मिळत आहे प्रत्येक महिन्याला तोच हप्ता चालू असणार आहे आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता हा एकवीस एप्रिल नंतर मिळेल हे आपण गृहीत धरावे, याच्यात काही एक बदल नाही.
ज्या महिलांना, ज्या भगिनींना अजिबातच पैसे मिळाले नाहीत किंवा दोन हप्ते मिळाले आणि इतर हप्ते मिळाले नाही, त्यांनी आपले सर्व कागदपत्र रेडी ठेवावेत, कारण पाच तारखेनंतर पुन्हा एकदा अर्ज भरण्याची तारीख जाहीर करण्यात येणार आहे आणि आपणास पुन्हा अर्ज भरावे लागणार आहेत आणि त्यामुळे आपणास पुढील हप्ते हे मिळणे सोपे जाणार आहेत. जे काही आपले थकलेले हप्ते आहेत, मागे राहिलेले आहेत, ते सुद्धा आपणास हप्ते मिळून जाणार आहेत आणि एकवीसशे रुपयाचाही हप्ता आपणास त्यानंतर मिळणारच आहे. विषयी आपण सर्वत्र पाहत आहात आणि सर्वत्र चर्चा आहे. चर्चा म्हणजे ही की अडीच लाखापेक्षा जास्त ज्या कुटुंबाचे उत्पन्न आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु यामध्ये अजून तरी सरकारने असे जाहीर केलेले नाही की अडीच लाख रुपयाचे उत्पन्न असलेल्या महिलांना या लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार नाही, असे सरकारतर्फे तरी जाहीर करण्यात आलेले नाही. भगिनींनो, पाच तारखेनंतर जे काही आपल्याला अजिबातच पैसे मिळाले नाहीत त्यांनी पाच तारखेच्या नंतर आपली कागदपत्रे सर्व तयार ठेवावीत आणि ज्या वेळेला तारीख जाहीर होईल, नवीन अर्ज भरण्याची तारीख ज्या वेळेला जाहीर होईल त्यावेळेला आपण सरळ ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे कागदपत्रे नेऊन द्यावीत आणि फॉर्म भरावेत. शहरी भागातील महिलांनी आपल्या वार्डातील अधिकाऱ्यांकडे अर्ज करावेत आणि जर आपणास ऑनलाईन अर्ज भरता येत असतील तर ऑनलाईनसुद्धा भरावेत. धन्यवाद. नमस्कार.